केले. पुढे रायबागन स्वतःला शिवाजी राजांची मानस कन्या संबोधू लागली. क्या बात है, क्या बात है. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायबागन या घटनेवरून राजकारणासाठी राजकारण केले नाही हे स्पष्ट होते. बघा, जर आजच्या काळात मध्ये जर यांच्या हाती लागले ना तर हा जरांग्या म्हणून संपवा, हिच्यावर रेप करा. हा ज्या भाषेत मध्ये हा मला ट्रोल करायला होतो ना, हा लोकांना हेच सांगणार आहे, संगीता वानखेडे दिसली ना तिला सोडायचं नाही. आणि सांगतोय तो, काल त्यांच्या महिला पण होत्या ना भोसरी पोलीस स्टेशनला, सांगत होत्या काय करू आम्ही ते. तर हे तुमचे विचार रे, हे तुमचे विचार. आणि मग त्या उच्चाराला मी प्रतिउत्तर देत असते. हा तसंच अगदी तसंच मी प्रतिउत्तर देत असते, जरा सुद्धा मी घाबरत नाही हा प्रतिउत्तर द्यायला, बिलकुल नाही. कारण सांगू, माझ्या घरामध्ये ना कोण आहे अगदी बघा, हे जे ही जी शक्ती आहे ना मला हरूच देत नाही अहो. ही शक्ती मला एवढी स्फूर्ती देते ना, तुम्हाला काय सांगायचं. हा ही शक्ती मला फार स्फूर्ती देते, मी घाबरतच नाही, अजिबात नाही, सुतभर सुद्धा नाही, आणि घाबरणार पण नाही. हा अगदी मला कापून टाकलं ना, कापून टाकलं ना मला हसत हसन जीव सोडून देईल.